नमस्कार. आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 28. ऋषी पत्नीचा श्राप. राजा रुमांगदाने आश्रमात प्रवेश केल्यावर त्याला समजले की हा आश्रम वाचकन्वी नावाच्या ऋषींचा आहे. त्या ऋषींना मुकुंदा नावाची लावण्यवती पत्नी होती. रुमांगद आश्रमात शिरला त्यावेळी ऋषी स्नानाला जाण्याच्या तयारीत होता. राजपुत्राने त्याला नमस्कार केला. ऋषी म्हणाले, राजपुत्रा, तू येथे विश्रांती घे. मी स्नान करून येतो तोपर्यंत माझी पत्नी तुझे आतिथ्य करील. असे म्हणून ऋषी स्नानास गेले. ऋषी गेल्यावर तहान लागल्यामुळे रुमांगदाने मुकुंदेपाशी पाणी मागितले. त्या रूपवान राजपुत्राला पाहिल्याबरोबर मुकुंदा काममोहित झाली. ती राजपुत्राला म्हणाली, महाराज, आपल्याला पाहिल्यापासून माझे मन आपणावर मुग्ध झाले आहे. आपण माझी इच्छा पूर्ण करून माझे मन शांत करावे. ते ऐकून रुमांगदाला दुःख झाले. तो थोड्याशा रोषाने म्हणाला, हा ऋषींचा आश्रम म्हणून मी येथे आलो. असं काही इथे असेल याची मला कल्पना नव्हती. आपण कितीही सौंदर्यवती असलात तरी परस्त्रीच्या ठिकाणी माझे मन कधीही आसक्त होणार नाही. मला तहान लागलेली होती खरी, पण आता तुमच्या हाताचे पाणी पिण्याचीही इच्छाच राहिली नाही. असे बोलून तो उठून बाहेर जाऊ लागला. तेव्हा त्याला अडवून मुकुंदेने त्याचा हात धरला व ती म्हणाली, जो बलात्काराने परस्त्रीवर हात टाकतो तो नरकात जातो. पण स्त्री आपणहून अनुरक्त झाली असेल तर तिची इच्छा पूर्ण करण्यात काही पाप नाही. कृतयुगात व त्रेतायुगात तर ब्राह्मण देवाने स्त्रियांना संपूर्ण स्वातंत्र्य दिले होते, पण आता ते थोड्या प्रमाणात दिले आहे.
जर अशा वेळी तू मला डावलून गेलास तर तुझे भस्म करून टाकीन किंवा शाप देऊन राज्यभ्रष्ट करून टाकीन. असे बोलून तिने राजाला बळेबळेच गाढ आलिंगन दिले. रुमांगदाने संतापाने तिला दूर लोटले. ती मूर्छा येऊन खाली पडली. ती सावध झाल्यावर रुमांगद तिला म्हणाला, आपण ह्या अविवेकाने नरकाचे साधन करून घेत आहात. एक वेळ समुद्र कोरडा पडेल, पण माझे मन ह्या अनाचारास कधीच प्रवृत्त होणार नाही. अशा रीतीने धुडकावून लावल्यामुळे मुकुंदेच्या अंगाची लाही लाही झाली. ती रुमांगदाला म्हणाली, तू माझा असा अपमान करून मला कष्ट the less, तेव्हा तुझ्या सर्वांगावर कुष्ठ उत्पन्न होईल. तिची श्रापवाणी ऐकून रुमांगद मोठ्या दुःखाने आश्रमाबाहेर पडला. त्याने आपल्या शरीराकडे पाहिले त्यावेळी त्याचे सर्व शरीर बगळ्यासारखे कळाहीन झालेले त्याला दिसले. तो म्हणाला, गजानना, मी असा कोणता अपराध केला म्हणून तू मला ही शिक्षा करवलीस? तू दुर्जनांचा संहार करणारा असताना ही निर्लज्ज अधर्म स्त्री जिवंत कशी ठेवलीस? मला ही शिक्षा कशाकरिता झाली? असो, सर्व करता करविता तूच आहेस. मी तुला शरण आहे. तुझी इच्छा असेल तसे कर. पण मला आता हे शरीर घेऊन लोकांपुढे जाण्याची लाज वाटत आहे. मी प्रायोपवेशन करून ह्या कुष्ठग्रस्त शरीराचा त्याग करणार आहे. असे म्हणून तो एका वडाच्या झाडाखाली बसून राहिला. कथा 28 समाप्त. श्री गणेशाय नमः.